याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही घटना घडलेल्या होत्या. यामध्ये अत्यंत संवेदनशील अशी रेणुका मातेच्या मंदिरामध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने दोन लोक आत गेल्यासंदर्भातली माहिती मिळाली होती. याबाबतचा गुन्हा हा चांदवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाला होता. त्याचप्रमाणे सटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ठेंगोडा गावामधील गणपती मंदिरामध्ये अशाच प्रकारची चोरी झालेली होती. त्यामध्ये दानपेटी आणि मंदिर गणपतीची मूर्ती याची चोरी झालेली होती. हा अत्यंत संवेदनशील विषय असल्यामुळे स्थानिक प्रभारी अधिकारी योगेश पाटील आणि LCBचे प्रभारी अधिकारी श्री मगर यांच्या संपूर्ण टीम याच्यासाठी कार्यरत होत्या. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर दोन आरोपींना अटक करण्यामध्ये LCBला यश मिळालेलं आहे. भगवान गोमा पिंगळे आणि भाऊराव पवार हे राहणारे येवला आणि चांदवडचे आहेत. हे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत आणि यांच्याकडून सटाण्यामध्ये गेलेल्या मूर्ती आणि इतर साहित्य हे जप्त करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. अधिक घरफोड्या ज्या आहेत किंवा इतर मंदिर चोऱ्यासुद्धा याच्यातून उघडकीस येण्याची शक्यता आहे. तर हा संपूर्ण तपास सध्या चांदवड आणि सटाणा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हे करत आहे. Thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.